भूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्राचं जो कोणी पारायण करतो त्याचं आयुष्य संपूर्ण बदलून जातं. इतकं गुरुचरित्राचं महत्त्व आहे, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद समजला जातो आणि जो कोणी गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. पण बघा, इतक्या धकाधकीचं जीवन आहे, प्रत्येकाला गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करणं शक्य नसतं. आता मी प्रत्येक वर्षी दत्त जयंतीला पारायण करत असते, पण ह्या वर्षी खरंच मी अगदी प्रामाणिक सांगते, ह्या वर्षी दत्त जयंतीला मला 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण घडलं नाही. कारण महाराजांची इच्छा असेल तरच आपल्याकडून सगळ्या गोष्टी घडतात. महाराजांची इच्छा नसेल, मग दत्त महाराज असू देत, स्वामी समर्थ महाराज असू देत, त्यांची इच्छा असेल तर आपल्याकडून सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यांची इच्छा नसेल तर आपल्याकडून कोणत्याही गोष्टी ते करून घेत नाहीत. अजून एक मी आत्ताचा अनुभव सांगते. दत्त जयंतीला आम्ही रात्री आमच्या घरापासून 5 ते 6 किलोमीटर नरसिंहवाडी आहे, तर तिथे आम्ही रात्री इथून 10:30 10:45च्या दरम्यान निघालो. सगळे होतो, माझी मुलगी, माझी दुसरी मुलगी होती स्नेहल, परत माझी भाची, भाच्यांची मुलं, सगळे आम्ही 8-9 जण गेलो. इथून चालत गेलो. बरोबर 12:30ला तिथं पोचलो. तर 12:30 वाजता दोन्हीही दत्त मंदिरचे मुख्य दरवाजे बंद केले होते. ह्याच वर्षी त्यांनी ती सुरुवात केली. प्रत्येक वर्षी आम्ही जातो तेव्हा चालू असतं. रात्री आम्ही दर्शन घेतो 12 नंतर आणि येतो, कारण 12 नंतर दुसरा दिवस सुरू झालेला असतो दत्त जयंतीचा म्हणून. पण यावेळेला बंद झालं. आम्ही खूप वेळ विनंती केली, खूप वेळ थांबलो, खूप वेळ वाद केले त्यांच्याशी, पण आम्हाला काय दत्त महाराजांचं दर्शन त्या दिवशी झालं नाही. कारण पहाटे 4 वाजता परत माझ्या भाचीला पुण्याला निघायचं होतं, त्यामुळं पहाटे 4 वाजता मंदिर उघडणार होतं, पण तेवढा वेळ थांबणं आम्हाला शक्य नव्हतं, म्हणून आम्ही परत तिथून आलो. ह्याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला? दत्त महाराजांची इच्छा नव्हती आम्हाला दर्शन देण्याची, म्हणून आम्ही तिथून परत आलो. हे माझा दुसरा अनुभव आहे. ह्याच्या आधीचा तुम्हाला तुळजाभवानीला गेलेला मी अनुभव सांगितलेलाच आहे, पण हा आत्ता रिसेंटली दत्त जयंतीचा अनुभव मी तुम्हाला सांगते. म्हणजे महाराजांच्या इच्छेशिवाय आपल्या आयुष्यात कोणतीच गोष्ट घडत नाही, हे मी तुम्हाला सांगण्याचा हेतू. आता बघा, आपण गुरुचरित्राचं पारायण करत असताना 7 दिवसाचं जर केलं तर दररोज 2-2.5 तास लागतात आणि प्रत्येकाला हे शक्य आहे का नाही? कोणाची लहान मुलं असतात, कोणाची आजारी सासू सासरे असतात, वयस्कर माणसं घरामध्ये असतात, घरामध्ये एकत्र कुटुंब असतं, कोणी जॉबला जात असतं, त्यामुळं हे इतकं करणं शक्य नाही. <clears throat> पण मी आज एक असा गुरुचरित्रातला अध्याय सांगणार आहे. हा नवस्फूर्तीचा अध्याय आहे. हा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमची कोणतीही इच्छा असू दे, कितीही कठीण इच्छा असू दे, ती 1001% पूर्ण होणार. इतक्या खात्रीनं का सांगते मी, कारण मला तो अनुभव आलेला आहे म्हणून मी सांगते. तर काय करायचं बघा, ज्या तुम्ही हा अध्याय कुठल्याही दिवसापासून वाचायला सुरू करू शकता. फक्त स्त्रियांनी पिरियड्स झाल्यानंतर सुरू करा, म्हणजे मध्ये त्याचा अडथळा येणार नाही. पिरियड झाले की 5व्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. समजा ह्या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला सुतक आलं आणि विटाळ आला तर परत पुन्हा 21 दिवस सुरू करायचं, कंटिन्यू करायचं नाही, परत सुरू करायचं. पुरुषांनी 21 दिवस वाचत असताना त्यांनाही सुतक आलं तर ते तुम्ही परत सुरू करायचं, हा नियम फक्त. आणि ह्या 21 दिवसात 2 नियम पाळायचे. एक, नॉनव्हेज पूर्ण बंद 21 दिवस आणि परान्न 21 दिवस खायचं नाही. कारण परान्न जे असतं त्या परान्नामध्ये त्यामध्ये नकारात्मकता असते. कोणी नॉनव्हेजचा हात लावून बनवलेलं असतं, कोणाच्या घरामध्ये पाळणूक नसते, विटाळ असतो, म्हणून आपल्याला परान्न खायचं नाही का. बाकी सगळे नियम, कांदा लसूण खाऊ शकता तुम्ही, घरात जे काय सात्विक जेवण आहे ते सगळं खाऊ शकता, फक्त नॉनव्हेज खायचं नाही. ब्रह्मचर्य पाळण्याचा काही नियम नाही आहे. हा 21 दिवसाचा नियम करायचा आहे. आता बघा, कुठल्याही दिवसापासून वाचायला सुरू करत असताना सकाळीच वाचायचं. सकाळी ज्या वेळेला तुम्ही उठता, लवकर उठायचं, आंघोळ करायची, देवघरातली पूजा करायची आणि तिथेच देवघरात बसायची. ह्याची वेगळी मांडणी अशी काही नाही आहे, जिथे तुम्ही देवघरात बसून हे वाचू शकता. सगळ्यात पहिल्यांदा संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, अखंड तांदूळ, हळदी कुंकू, एक फूल घ्यायचं आणि डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा. तुम्ही दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची की हा अध्याय मी आजपासून 21 दिवस वाचणार आहे. हा अध्याय तुम्ही वाचून घ्यायचा आहे, तुम्ही पूर्ण करून घ्यायचा आहे, कुठलाही अडथळा येऊ द्यायचा नाही. आणि कोणती इच्छा तुमची आहे ती बोलायची. समजा तुमच्या मुलाच्या लग्नासाठी असेल तर माझ्या मुलाचं लग्न तुमच्या आशीर्वादानं चांगल्या वधूशी झालेलं आहे असं म्हणा, किंवा तुमच्या मुलांच्या एक्झामसाठी असेल तर आमची मुलं तुमच्या आशीर्वादानं चांगल्या एक्झाममध्ये पास झाल्यात, ह्या 21 दिवसात तुम्ही मला त्याची प्रचिती द्याल, तुम्ही आम्हाला त्यात यश द्याल असं प्रार्थना करायची आणि ते पाणी खाली तामणमध्ये सोडायचं. त्यानंतर चमचावर पाणी हातामध्ये घेऊन ग्रहण करायचं आणि मग वाचायला सुरू करायचा. कोणता अध्याय? गुरुचरित्रातला 10वा जो अध्याय तो नवस्फूर्तीचा अध्याय. हा 10वा अध्याय तुम्ही 21 दिवस सलग वाचायचं, सकाळीच वाचायचं. कारण ह्याचं सांगते, सकाळी आपण वाचलं की फ्रेश असतो पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दिवसभर आपण कुठेही गेलेलो असतो, कुणालाही शिवलेलं असतो, काही खाल्लेलं असतं किंवा इकडे तिकडे आपण फिरून नकारात्मकता आपल्यामध्ये आलेली असते. म्हणून सकाळी उठल्या उठल्या देवपूजा झाल्यानंतर तुम्ही चहा घेऊन वाचायला बसला तरी चालेल, नंतर तुम्ही नाश्ता वगैरे सगळं करू शकता. फक्त 5 मिनटं लागतात. दररोज 5 मिनटं जर तुम्ही ह्या 10व्या अध्यायासाठी गुरुचरित्रातल्या काढला तर तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त श्रद्धेनं, विश्वासानं आणि मनापासून करा. कोणतीही गोष्ट, वाचन, उपाय, सेवा, तोडगे असतील ते श्रद्धेनं आणि विश्वासानं मनापासून केला तर त्याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता हा अध्याय जो आहे तो संपूर्ण गुरुचरित्रातला वाचायचा का? नाही, कारण गुरुचरित्राची पोथी ही पवित्र असते. दररोज त्या पोथीला आपण हात लावणं चुकीचं आहे, म्हणून एक छोटी 5 ते 10 रुपयाला 10वा अध्याय वेगळं सेपरेट छोटं पुस्तक मिळतं, ते तुम्ही आणा, त्याची पूजा करा आणि हा संकल्प करून तुम्ही वाचायला सुरू करा. 21 दिवसाची सेवा न चुकता करा. तुमच्या आयुष्यात कोणतीही कठीण इच्छा असू दे ती 100% पूर्ण होणारच. एवढं स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराजांची ताकद आहे. तुम्ही हे उपाय करून बघा. आणि उपाय करत असताना कुणाला जे तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, संबंधित असतील, त्यांनाही हा व्हिडिओ बघितल्यानंतर शेअर करा किंवा सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर केल्यामुळं काही लोकांचा फायदा होईल, त्याचाही आशीर्वाद तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं जाता जाता एक सांगते की दत्त महाराजांच्या चरणाजवळ आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाजवळ भाग्यवान लोकांना घेतात. त्यामुळे ज्यांनी दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज ज्यांना जोडून घेतले ते खूप नशीबवान आहेत. आणि अजून काही सेवेकरी किंवा व्यक्ती असतील त्यांनी स्वामी समर्थ महाराज असू देत, दत्त महाराज असू देत, ह्यांची सेवा करायला विसरू नका. आयुष्यात तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.